प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
राजकारणामध्ये कोणी कोणाची गुलामी करावी, कोणी कोणाची चापलूसी करावी, कोणी कोणावरती टीका करावी, कोणी कोणाचं समर्थन करावं, हा ज्याच्या त्याच्या राजकारणाचा भाग आहे आणि तो त्या प्रत्येकाला तो अधिकार आहे. तुम्ही कोणत्या राजकीय भूमिका घ्याव्या आणि कोणत्या घेऊ नये याचे प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि विचार स्वातंत्र्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भारतीय संविधानानं दिलेलं आहे. आणि त्यानुसार जर कोणी वागत असेल तर त्याला आमची ना नाही, परंतु राजकारणामध्ये एक ठाम भूमिका घेऊन जाताना समाजाच्या प्रश्नांना पहिलं प्राधान्य द्यायला हवं आणि समाजाच्या प्रश्नांवरती उभं राहून जो बिनधास्तपणे लढतो, भले त्याला तुमच्या राजकीय महत्वाकांक्षा पायी म्हणा किंवा तुमच्या राजकीय लाचारीमुळे म्हणा पाठिंबा देत पाठिंबा देता येत नसेल, देऊ नका, हरकत नाही, परंतु त्या लढ्याच्या विरोधात अडथळे निर्माण करू नका, उभे राहू नका, एवढी माफक अपेक्षा करायला मला वाटतं हरकत नाही. आज या महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघासारख्या संघटनेला डोळा तो डोळा घालून जाहीरपणे आव्हान करण्याची भाषा आणि हिंमत केवळ आणि केवळ आंबेडकरी जनता दाखवत आहे. देशामध्ये कुठेही पहा, आंबेडकरी जनतेशिवाय ही हिंमत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विरोधात लढण्याची कोणीही दाखवू शकत नाही, दाखवत नाही. कारण इतरांची राजकीय लाचारी, राजकीय मजबुरी आपण समजू शकतो. आंबेडकरी समाज हा विकाऊ समाज नाही, तो लढाऊ समाज आहे. तो फक्त स्वतः करता नव्हे तर समाजातील इतर सर्व जाती जमातीसाठी, समूहासाठी लढणारा समूह आहे. आणि अशा वेळेला शिवाजी पार्कच्या संविधान संमेलनातून, संविधान सन्मान महामेळाव्यातून आदरणीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर आणि त्यांचे सुपुत्र सुजात दादा आंबेडकर यांनी आर एस एस वर घणाघाती टीका केली असेल तर त्यात बिघडलं कुठं? आर एस एस चा इतिहास आहे समाजा समाजामध्ये दुही निर्माण करण्याचा. हे आम्ही बोलत नाही, हे संपूर्ण भारतातली जनता बोलते.
ने अशा ह्या नफरतखोरांच्या विरुद्ध आवाज उठवण्याचं काम जर आंबेडकर पिता पुत्रांनी केलं तर त्यात नवल ते काय आणि वाईट वाटण्याचंही कारण नाही कुणाला. परंतु ह्या ठिकाणी आर एस एस वर प्रकाश प्रकाशजी आंबेडकर आणि सुजात आंबेडकर यांनी जी घणाघाती टीका केली त्याला उत्तर आर एस एस ने देण्याच्या ऐवजी राष्ट्रवादीचा प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे देत आहे. टीका केली कोणावर? आर एस एस वर. मिरची लागली कोणाला? राष्ट्रवादीला, अजित पवारांच्या. का? तुम्ही भले भारतीय जनता पक्षाला सरेंडर झाला असाल, आर एस एस ला सरेंडर झाला असाल, म्हणून तुम्ही त्यांची तळी उचलण्याचे काम करताय, त्याला आमची ना नाही. तुम्ही त्यांचे प्रवक्तेही बनले तरी आमची ना नाही, परंतु आमच्या लढ्याच्या मध्ये अडथळे निर्माण मात्र करू नका. प्रकाशजी आंबेडकरांचं आणि सुजात दादा आंबेडकरांचं भाषण शिवाजी पार्कवरलं ज्यांनी ज्यांनी ऐकलंय त्या प्रत्येकानं त्या भाषणाची तारीफ केलेली आहे, कौतुक केलेलं आहे. हे हिंमत, ही हे धारिष्ट केवळ आंबेडकर घराणंच दाखवू शकतंय, इतर कुणामध्ये ती हिंमत नाही, ताकद नाही, काबिलियत नाही, पात्रता नाही, लायकी सुद्धा नाही. सुनील तटकरे ह्या व्यक्तीला तसं महत्व तर महाराष्ट्रातली जनता देतच नाही, आम्ही देण्याचं काही कारण नाही. परंतु त्यांनी सुजात दादा आंबेडकरांबद्दल पत्रकारांशी बोलताना जे वक्तव्य केलं, जी भाषा वापरली, ते मात्र त्यांनी करायला नको पाहिजे. कारण ही आंबेडकरी जनता आहे, एकदा चिडले की चिडले. पुन्हा सुनील तटकरेंना निवडणुकीच्या राजकारणामध्ये उभं राहायचंय. उद्या जर या आंबेडकरी जनतेनं बदला घेण्याचं ठरवलं तर सुनीलजी आपलं डिपॉझिट देखील जप्त करायला ही जनता मागं पुढे पाहणार नाही. त्यामुळे आंबेडकर घराण्याबद्दल बोलताना तोलून मापून बोला. तुम्हाला भाजपाची, आर एस एसची जी काही प्रवक्तागिरी करायची ती करा, तुमचं तुम्हाला लखलाभ आहे, परंतु आमच्या लढ्यात अडथळा आणू नका, एवढंच या निमित्तानं आवाहन करतो. जय भीम.
क्रांती मित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.